आधार केंद्र कसे सुरू करावे? नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की आधार केंद्र, आधार एनरोलमेंट अपडेट सेंटर सुरू करण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी लागतात आणि संपूर्ण प्रक्रिया काय आहे. 1. आधार केंद्र म्हणजे काय? UIDAI कडून मान्यता मिळाल्यानंतर नागरिकांच्या आधार कार्डसंबंधी खालील सेवा देणारे केंद्र म्हणजे आधार सेवा केंद्र. आधार केंद्रात दिल्या जाणाऱ्या सेवा: अ. नवीन आधार नोंदणी. ब. मोबाईल नंबर, ईमेल पत्ता अपडेट. क. बायोमेट्रिक अपडेट. ड. आधार कार्ड डाउनलोड आणि प्रिंट सेवा. 2. आधार केंद्र सुरू करण्यासाठी लागणारी पात्रता. वय किमान 18 वर्षे पूर्ण असावे. शैक्षणिक पात्रता: उमेदवार किमान 12वी उत्तीर्ण असावा. कम्प्युटरचे ज्ञान: कम्प्युटरवर बेसिक टायपिंग व ऑपरेटिंग कौशल्य असणे आवश्यक. क्रिमिनल रेकॉर्ड नसणे बंधनकारक. आधार ऑपरेटर किंवा सुपरवायझर परीक्षा पास असणे, EAC exam, UIDAI certified. 3. परीक्षा कशी द्यायची? UIDAIची परीक्षा NSEIT मार्फत घेतली जाते. वेबसाईट URL ही आहे. येथे जाऊन ऑपरेटर सुपरवायझर सर्टिफिकेशन एक्झामसाठी नोंदणी करावी. परीक्षा फी साधारण 470 रुपये ते 500 रुपये असते. परीक्षा पास झाल्यावर UIDAI कडून सर्टिफिकेट आणि ऑपरेटर ID मिळते. 4. आधार केंद्र सुरू करण्याच्या दोन पद्धती. 1. बँक किंवा पोस्ट ऑफिसमार्फत केंद्र सुरू करणे. बहुतांश आधार केंद्रे बँका आणि पोस्ट ऑफिसमध्ये चालतात. यासाठी जवळच्या बँकेत अर्ज करावा. UIDAI प्रमाणपत्र, NSEIT pass जोडावे. जागा व कामाची गरज पाहून बँक निवड करते. बी. Franchise common service centre CSC मार्फत. CSC VLE असल्यास तुम्ही आधार अपडेट सेंटर सुरू करू शकता. CSC द्वारे कधीकधी नोंदणी सुरू केली जाते. त्यासाठी KYC, जागा, बायोमेट्रिक मशीनची आवश्यकता असते. 5. लागणारे साहित्य आणि सेटअप. आधार केंद्र सुरू करण्यासाठी खालील साधनसामग्री आवश्यक असते. कम्प्युटर, लॅपटॉप, विंडोज 10 अधिक ऑपरेटिंग सिस्टीम असावी. UIDAI प्रमाणित बायोमेट्रिक मशीन, प्रिंटर, स्कॅनर असावे. वेबकॅम असावा. GPS dongle असावे. फास्ट इंटरनेट कनेक्शन असणे जरुरी. सुरक्षित जागा, CCTV काही ठिकाणी बंधनकारक. 6. खर्च किती येतो? साधारण गुंतवणूक 1 लाख रुपये ते 1,50,000 रुपये पर्यंत आहे. यामध्ये बायोमेट्रिक मशीन, कम्प्युटर, उपकरणे, फर्निचर इत्यादी समाविष्ट आहेत. 7. उत्पन्न किती मिळते? प्रति अपडेट व नोंदणीप्रमाणे तुम्हाला पैसे मिळतात. आधार अपडेट 35 रुपये ते 40 रुपये मिळतात. नवीन नोंदणीसाठी सरकारकडून निश्चित रक्कम मिळते. आधार रिप्रिंट चार्ज मिळतो. प्रत्येक दिवसाला साधारण 4000 ते 5000 रुपये इतकी कमाई आरामात होते. तुम्ही प्रत्येक महिन्याला 1 लाख ते 1,50,000 रुपये कमवू शकता. त्यामधून ऑपरेटरचा पगार, वीज बिल, इंटरनेट खर्च वजा केल्यास 80,000 ते 90,000 निव्वळ नफा उरतो.
8. महत्त्वाची सूचना. आधार केंद्र एखाद्या बाजारपेठेत किंवा शासकीय कार्यालय असणाऱ्या ठिकाणी सुरू करावे. बँकेशी किंवा CSCशी संपर्कात राहावे. तुमच्याकडे UIDAI परीक्षा प्रमाणपत्र नक्की असू द्या. मशीन UIDAI मान्यता प्राप्तच घ्यावे. दररोजची कामे नीट रेकॉर्ड करून ठेवावी. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.